प्रिय मित्रांनो, आज 15 ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आपण मरियेच्या स्वर्गनयनाचा सण साजरा करतो आणि आजच्या ह्या पवित्र मरियेच्या सणानिमित्ताने आपण तिला पृथ्वीवरून तिला सदेह स्वर्गात घेतलं गेलं असं आपण मानतो आणि तिला परमेश्वराने राणी मुकुट दिलेला आहे, म्हणून ती सर्व माणसापेक्षा श्रेष्ठ आहे आपण म्हणतोच, कारण अलिशेबाने आणि पवित्र आत्म्याने सांगितलं आहे की ती सर्व स्त्रियांमध्ये धन्य आणि म्हणूनच ती सगळ्यात श्रेष्ठ आहेच. परंतु ती मूळ पापापासून दूर होती आणि विशेषतः तिने स्वतः कोणत्याही प्रकारे पाप केलं नाही, म्हणून ती सगळ्यात श्रेष्ठ आहे ह्याविषयी आपल्या मनात शंका नसावी. प्रिय मित्रांनो, खरोखर ती देवदूतापेक्षाही श्रेष्ठ आहे, कारण ती देवाची आई आहे आणि परमेश्वराने तिला सदेह स्वर्गात घेतलेला आहे. आजच्या दिवशी आपण तिच्याद्वारे त्या परमेश्वर पित्याकडे प्रार्थना करतो आणि विशेषतः तिची जी मध्यस्थी आपण स्वीकारलेली आहे त्या मध्यस्थीनुसार परमेश्वर आणि प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सगळ्या विनंत्या मान्य करतो आणि त्याचा आशीर्वाद आपला सर्वांना देतो. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वराने तिला जो स्वर्गाचा मुकुट दान केलेला आहे त्यानुसार ती आपल्यासाठी परमेश्वराकडे विनंती करते आणि आपलं संरक्षण करते. आणि गेल्या 2000 वर्षामध्ये ती स्वर्गात आहे आणि स्वर्गातून ती आपल्याला दर्शन देते आणि त्या दर्शनानुसार ती ह्या जगातील काही समस्यांना ती तोंड फोडते आणि विशेषतः आपल्याला दाखवून देते की महायुद्धासारख्या काही गोष्टी आहेत, काही अनैतिक गोष्टी आहेत जे परमेश्वराला दुखवतं, त्याला वाईट वाटतं की परमेश्वराने ही माणसं जगात निर्माण केलेली आहेत. आणि म्हणून परमेश्वर ह्या आपल्या सगळ्यांना जणू काही एक संदेश देतो की पवित्र मरियम जशी एक माणूस असून स्वर्गाची राणी झाली, तसे आपण सगळे जे तिची मुलं आहोत आणि विशेषतः निरनिराळ्या संस्थेमध्ये निरनिराळ्या संघटनेद्वारे तिच्याशी आपण संलग्न आहोत आणि म्हणून त्याद्वारे आपण आपलं पावित्र्य टिकवून ठेवावं आणि आपलं पावित्र्य वाढवावं. ह्या अनुषंगाने पवित्र मरिया आपल्याला स्वर्गनयनाचा संदेश देत आहे की आपणही तिची मुलं आहोत आणि म्हणून तिची मुलं तिला तिच्या बरोबर स्वर्गात पाहणं किती आनंद होईल.
ज्या वेळेला आपण ह्या जगामध्ये सुद्धा पाहतो, मरिया गोरेटी किंवा आपण कार्लो अकुतीस ह्यासारखे काही संत पाहतो की ते त्यांच्या आया जिवंत असताना त्यांना संतपद मिळालेलं आहे. मग त्यांच्या आयांना किती आनंद होत असेल, तर तशा प्रकारचा आनंद मरियेला सुद्धा होईल जर आपण तिच्या मुलाप्रमाणे तिच्याबरोबर स्वर्गात गेलो. आणि म्हणून लहानपणापासून तिच्यावर प्रेम करणं आणि तिचे जे गुण आहेत, विशेषतः पावित्र्य आणि इतरांना मदत करण्याची प्रवृत्ती, ह्यासारख्या गोष्टी आपण आत्मसात केल्या आणि आपण तिच्या पावलावर पाऊल टाकून पुढे गेलो तर नक्कीच पवित्र मरियेला आनंद होईल. आज पवित्र मरियेच्या स्वर्गनयना निमित्ताने ज्या अनेक संस्था आहेत, विशेष करून आपल्या सोडायटी आहेत किंवा पवित्र मरियेचे ज्याला आपण मेरियन काँग्रेस म्हणतो, किंवा ज्या लहान बालकांच्या संस्था आहेत, ज्या गावोगावी जातात आणि दुःखितांना मदत करतात, ह्या सगळ्या संघटनेतील सगळ्या लोकांनी तिच्याप्रमाणे संत व्हावं आणि स्वर्गात प्रवेश करावा ही तिची अपेक्षा आहे. आणि ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पवित्र मरियेची आपण प्रार्थना करूया. कारण आपण सुद्धा रोज पवित्र मरियेची मदत मागतो, रोजरी करतो आणि विशेषतः तिची प्रार्थना करतो, तिचा नोवेना करतो. ह्या सगळ्या गोष्टीतून आपण तिच्याप्रमाणे देवाकडे जाण्याचा मार्ग स्वीकारलेला आहे. तो आपल्या ठाई खऱ्या अर्थाने पूर्ण व्हावा आणि मनोमन आपण तिचा स्वीकार करावा म्हणून आजच्या दिवशी प्रार्थना करूया.